नाही पण एवढं लेट उठायचं तुला शाळेचे टोप द्यायचं कारण काय आम्ही? हा ठीक आहे, हा ठीक आहे आम्हाला पण जरा तर काय वाटतं का नाही? हा शाळेचं टोप आणायला बरं तुला आवडते बरोबर आहे, मग आम्ही काही मांजर मारलंय, आम्हाला बी आवडते शाळेचं टोप खायला. हा हे? सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत झोपते आज. उद्या की मला त्यातलं जाऊन मग आज मी खातो, उद्या तू खा. आज मी खातो, उद्या तू खा. आज उद्या काय काय आज आज मी आज मी खातो, उद्या तू खा. काय दे की मग दादाला माहिती ठेव. आज उद्या तू खा, दे काय अरे दे की शाई दे की दे दे की दे टोप मला दे दे की. तिला शाय आवडते खूप आणि तिच्यावरती ती भांडत असते सारखी. ठीक आहे आम्हाला बरं एक त्यातलं जे बघ तू काय कर पुसून खा, बाकीचं मी खातो का? अगं दे की दे म्हणलं कळते ना तुला. उठल्यास ना नऊ वाजता हा आंघोळ केली तर शाळेच्या टोपावर बसल्यास मांजरीन. हा ए मांजरीन कशा बरं आमची नऊ वाजता उठल्या, आंघोळ केले ते शाळेच्या टोपा बसल्या.
मग तिला आवडते.
हे आमच्या घरातला मांजूर बोका म्हणायचा ह्यो. आई गाई बोकाय बोका यो बोका नुसता ट्रका टाकतो राव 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 करून. पप्पी दे की दे पप्पी दे नाही शाही तर दे. कुठलं करते सांग मला. पप्पी दे शाही देतेस हे दोन्ही पैकी कुठलं तर सांगा.
नाही
एक तर शाही दे नाहीतर एक पप्पी दे. काय दे सांग लोक पटकन.
नाही काही.
एक दे की बा माझं पिल्लू. मग तू आज शाळेत करायलीस तू? हा शाळेत करायलीस?
मम्मीला सांग.
हा मम्मीला काय सांगायचं? तू शाळेत आज करायलीस मला सांग. अरे आल्या शाळेतनं शाळेत करायला खाऊ का हे जरा दे की. जरा जरा खातो जरा खातो मांजरीने. मग तू शाळेत करायलीस आज मला सांग तू.
इलेक्शन आहे म्हणून.
इलेक्शन अगं आपलं इलेक्शन थोडीच आहे.
माहिती.
अगं खोळ्या डोस केले आपण उभं राहिलो का इलेक्शनला? इलेक्शनला उभं राहणार राहिले ते निवडून येणारे येतील ना, आपला काय संबंध आला? आपली शाळा का बुडवायची? हा ठीक आहे. ए चिवताय दे की इकडे चमचा देऊ. सोड की सोड की कसं खाली तोंड बघ ते मांजरीने. <laughs> मध्ये इकडं शाई तिला एवढी आवडती काय बोलायचं काम नाही. हे बघा टोप घेऊन बसले, आंघोळ केली आणि ते शाळेचा टोप कुठे पहिला विचारा तिला.
केस सुद्धा केस सुद्धा उचलले पारुशी तशीच. दात घासलेस का? दात तर घासलेस का? नशीब, नाहीतर बिना आज पेस्ट संपल्या. आज आतरांचा बिनदात घासताच गेला शाळ दुकानात. आणि आणि हिला बी आज त्याची पाळी होती. ह्याशनी सकाळपासून उठवते, पेस्ट संपल्या, आणाय जावा मनुष्याना. तरी आणाय गेलेले दोघं दोघं. आणि आज बाबांची शिल्लक होती पेस्ट, त्यातली दात घासून घेतली ना. तो तर सकाळी पेस्ट आणायला जायला लागेल म्हणून बिन दात घासताच आंघोळ करून गेलाय चहा पिऊन. हे बघा टोप, हे बघा आमचा मांजर बघा, हे मांजर कसं आहे. अगं टोप फोडून खाती का काय आता? बाद झालं की आता. ए ठेव आता, बाद झालं. अगं टोप फोडून खाऊ नका पोरी. अगं ठेव ते इकडं. अगं बाद झालं तर त्यांनी एवढं कसं काय तू शाईला हे ग? हा हा ठीक आहे, एवढी कशी काय हवली शाईला? हा बायकून आमच्या असं पोराशनी हे केले. ह्यो उपल्या वांडूर आहे ह्यो. ह्यो डोमकावळा कवा बसतो दिवसात शाईचा टोप पुट्ट गावती मला, कवा ताब्यात गावतोय. हा बास की आता टोप फोडून खाती का काय देऊ? दोनच दे मला आता. बघू काय राखले का त्यात. बघा बघा टोप बघा कसा घातला तुम्ही, हे का चकाचक. शाही म्हणलं की पोरं आमची तुटून पडते ते. आणि चक्का जे दूध नसल्यानंतर जे साखर टाकून जे बोलवतं ना ते तर काही बोलूच नका, त्याच्यावर तर भांडणं लागते दोघांचे आमचे,
तिघांची म्हण.
तिघांची भांडणं. कोणा तिघं कोण? मला मला हा मला पण आवडतं चक्का, पण आम्ही काय करतो तिघं जण वाटून घेतो, मम्मीला काय देत नाही. है की नाही? बघा बरं टोप आता तो टोप धुवायचा घास, ए टोप घासायचा जाऊ सांगतो बाहेर.
नाही.
शाय खायची, शाय खायची तर टोप घासायचा, काय बी काय नाही.
माझा पाय, माझा पाय,
तो भाजा सांगितलं पाय दुखायला लागलाय.
अगं पाय मार.
चला टोप घा, टोप घासून घ्या, टोप घासून घ्यायचा बाळा माझ्या.
कांदा चिर एवढा कांदा चिर, लाल भात करू. इधर कांदा चिरून दे मला, लाल भात करायला.
इकडं.
आणि विशेष म्हणजे काय, पोरांना आमच्या शिळा भात तो कांदा परत त्यात आणि काय ग चटणी वगैरे घालून भयंकर आवडतो. रात्रीचा शिळा भात ते जास्त करायला तरी मुद्दा म्हणून भात जास्त
ए मम्मी, चिरायची काय मला बाहेर?
अगं अर्धा बटाटे बारीक.
केला की तो श शिल्लक राहिला की सकाळी पारी मग तो असा कांदा चिरायचा बघा, पोरगी बसल्या चिराय आमची बघा, आहे का. आणि त्याचा लाल भात करायचा मस्तपैकी, तव्यात कांदा भाजायचा, तर तेल थोडंसं टाकायचं आणि भात त्यात घालायचा आणि चटणीवरून टाकायची मस्तपैकी. कसं लागतं का ते भात? कसा लागतो सांग की, इकडे बघून सांग की माझ्याकडे, माझ्याकडे बघ की, एक नंबर का आवडतो काय?
चांगला चांगला चांगला. मग मग
हा मग म्हणते म्हणजे असं आमच्या पोरांचं काम आहे बघा. काय सांगायचं तुम्हाला.
भात करायचा असला की कांदा पण चिराय बसते.
हां, आणि ती भात जर का कांदा चिराय बसणार, सगळं करू लागणार. बाकीचं काय करा म्हणलं ना, नाही नुसता भात खावा म्हटलं तर खाणार नाहीत. पण हे असं काही असलं ना त्यांना लय प्रिय. बघा आहे का कशी बसले बघा. बघा या आजचा आमचा सकाळ सकाळचा एक व्हिडिओ केला आहे. काय तर तरी आमची चाय खायची होती, त्याच्यामुळे म्हटलं तिला ती काय करते बघावं. पण तिला दाखवलं नव्हतं टोप. तिला काय वास आला काय तुला?
मम्मी म्हटली.
मम्मी म्हणली का वास आला तुला शाय राहिली शिल्लक? हां, मम्मी आधी म्हणलं आंघोळ करायच्या आधी म्हणली का तुला शाय आहे त्यांनी आंघोळ करायचा म्हणून? मग
दादा म्हटले.
होय, हे चहा सुद्धा पिला नाही. ती भाग टोपाला टोप लागली हुडकाय कुठं आहे तो. मम्मी तिला म्हणली शायचा टोप शिल्लक आहे, तर म्हणली ही लागली शायचा टोप हुडकाय लगेच. हा, अशी पोरगी आमची आहे. मांजरीने आमच्या घरातली मांजरीन ती. बोका बोका ए बोक्या बोक्या I I I I I I I. काय सांगायचं तुम्हाला, बोका आमचा लय भारी आहे.
आ आ
मारे बोले. ठीक आहे, चला ही आमची सकाळ आजची इलेक्शनच्या आज निकाल आहे.
हा म्हणून राहिली.
काय इलेक्शन निकाल आहे म्हणून आज राहिली मी?
होय.
हा काय तिथं गुळगुला रोड जायचं आहे तुला मग? हा निकाल निकाल बघणार, खेळणार खेळणार खेळतील, निवडून येणार येतील, पण तू शाळा बुडवायचं कारण काय आज? हा काय बाय अच्छी.
मला उडवायची होती.